आज तुम्ही आज दाखल केलेला आहे आज तुम्ही आज लक्कर केलेला आहे आणि बऱ्याच दिवसापासून लोक सम्रमले होते की तुम्ही अर्ज भरताय का नाही हे होता आता तुम्ही अर्ज भरलेलं तर काय नाही मनामध्ये सम्रम असण्याचं कारण आहे कारण मी भाजप पक्षामध्ये आलोय आणि राजेंदादा मालकांसोबत आणि पालकमंत्र्यांसोबत चर्चा करूनच मी पक्ष प्रवेश घेतला होता आणि कुरुल गटामध्ये आपलं काम आहे आणि जनता माझ्यासोबत आहे आणि आज तुम्ही बघा अर्ज भरायसाठी माझ्यासोबत एक हजार लोक आलेले आहेत हेच माझं प्रेम आहे हाच माझा विजय मतदारांसमोर जाताना आपण कोणते विषय जाणार आहोत आपण मतदारांसमोर जाताना कुरुल गटामधले जे काही रस्ते वीज आणि पाणी हे प्रमुख प्रश्न आहेत आणि जे काही आ, घर म्हणजे हेचे जे प्रश्न आहेत काय छोटे छोटे रस्ते आहेत गटारे आहेत प्रत्येक ठिकाणी झोपडपट्टीमध्ये काय विषय आहेत तर हे विषय पण आम्ही घेणार आहे तुम्हाला उमेश पाटील वाटतील अ मी मागच्या महिन्याभर मध्ये पूर्ण घर टू घर सगळ्यांना भेटलेलो आहे माझ्या मतदारांशी त्यांच्याशी संवाद साधलेला आहे त्या भागामध्ये आपला जकरा साखर कारखाना आहे त्या माध्यमातून आपण अडीच हजार लोकांना त्या भागातल्या मी रोजगार दिला आहे दहा हजार शेतकऱ्यांचा ऊस मी तोडतो त्यांच्यासोबत माझी खूप कौटुंबिक ना आहे आणि ज्यावेळी मी आज घरी जातो त्यांच्या तर प्रत्येकाचा जो काही आजार म्हणा किंवा ते काय त्यांनी जे काय माझं स्वागत केलंय त्याच्यामुळे मला असा विश्वास वाटतोय की माझा विजय हा निश्चित आहे खरं तर गाव दौरा करत असताना दादा लोकांनी काय काय प्रश्न मांडले आणि आज प्रतिसाद काय जनतेचे प्रश्न मोठे आहेत प्रश्न आहेत ते रस्त्याचे आहेत आणि आपल्या भागामध्ये जे कॅनल कॅनलचं पाणी येतंय त्या पाण्याच्या संदर्भातले काय प्रश्न आहेत रस्त्याचे जे प्रश्न आहेत ते आता पाणंद रस्ते म्हणा किंवा जे ग्रामीण रस्ते, रस्ते, रस्ते आहेत ते रस्ते पक्षाशी बोलून पालकमंत्री आहेत भाजन मालक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण तो सगळा प्रश्न प्रामुख्याने सोडूया आणि लोकांना हा जो उत्साह दिसतोय तर लोकांना माझ्याकडून अपेक्षा दिसत आहेत पुढच्या भविष्यामध्ये की येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना एक आश्वासक चेहरा वाटतो असं एकंदर दिसते माझ्यापेक्षा मीडियाला जास्त समजेल निश्चितच माझा तो पुढचा प्लॅन आहेच ज्यावेळी मी एकदा ही निवडणूक जिंकून आत गेलो ते आपण त्याच्यावरती मोठा प्लॅन करतो दो एक दोन हजार एकरावरती आपल्या भागामध्ये कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये माझं स्वप्न आहे आणि ते निश्चित मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये पूर्ण करणार असा विश्वास मला आहे आता या आणि या ठिकाणी राजकारण सगळं वेगळं आहे तर त्या ठिकाणी लोक कमळाला कमळाला निश्चित पसंती देणार आहेत कारण त्यानंतरच्या ज्या महापालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये कमळाला लोकांनी पसंती दिलेली आहे कमळाला लोकांनी विकासासाठी पसंती दिलेली आहे विकास हा फक्त कमळच करू शकतो असं मतदारांच्या मनामध्ये ठाम झालेला आहे दा प्रश्न काय जिल्हा परिषद गटाचं ठळक विजन म्हणाल तर लोकांच्या प्रामाणिकपणे सर्व अडचणी सोडवणे हे माझं विजन असणार आहे